कधी असं झालंय का, तुम्हाला शांत राहायचं असतं पण शरीर ऐकतच नाही? You want to stay calm, but your body is not listening to you. डोकं म्हणतं इग्नोर कर, पण आतून राग येत असतो, छातीत जडजड होत असतं किंवा पूर्णपणे गप्प व्हावंसं वाटतं. आणि मग आपण स्वतःलाच म्हणतो, मी इतका इतकी इमोशनल का? आज इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. आपण इमोशनल नाही आहे, it is just nervous system activated आहे. थोडंसं सायकोलॉजीमधल्या शब्दांमध्ये समजून घेऊया. जेव्हा एखादी सिच्युएशन आपल्याला इमोशनली अनसेफ वाटते, तेव्हा लॉजिक मागं पडतं आणि मग विचार करत नाही. मग मन विचार करत नाही, ते सर्वाईव्ह करतं. म्हणूनच जुनी गोष्ट अचानक मोठी वाटते. छोटा शब्दही जास्त दुखावतो. आपण ओव्हर रिॲक्ट केल्यासारखं वागतो. हे कॅरेक्टर फ्लॉज नाही आहेत हे कॅरेक्टर फ्लॉज नाही आहेत हे फक्त ऑटोमॅटिक रिस्पॉन्सेस आहेत. आपली नर्वस सिस्टीम तीन प्रकारे रिॲक्ट करते. फाईट, जिथे चिडचिड, अर्ग्युमेंट, डिफेन्सिव्ह होणं आलं. फ्लाईट, जिथे टाळाटाळ करणं, ओव्हर थिंकिंग, दूर पळणं आलं. फ्रीज, जिथे गप्प होणं, नंब होणं आणि शटडाऊन हे आलं. हे ॲटिट्यूड्स नाही आहेत, हे बॉडी सर्वायवल मोड्स आहेत. बायोलॉजी यानुसार काम करते. नर्वस सिस्टीम अशा पद्धतीने काम करत असते. एक छोटीशी गोष्ट सांगते. एक व्यक्ती होती. कोणी आवाज चढवला की ती लगेच गप्प व्हायची. लोक म्हणायचे, तू काही बोलतच नाहीस. पण सत्य हे होतं, ती शांत नव्हती. तिचं शरीर म्हणत होतं, आत्ता बोलणं सुरक्षित नाही. जेव्हा तिला हे समजलं, तेव्हा तिने स्वतःला दोष देणं थांबवलं. इथूनच हीलिंगची सुरुवात झाली. नाव माइंडसेट शिफ्ट खूप महत्त्वाचा. मला स्वतःला कंट्रोल करायला हवं च्याऐवजी मला माझ्या नर्वस सिस्टीमला काम करायला शिकायला हवं, हे म्हणणं खूप इम्पॉर्टंट आहे. भावना दाबल्या तर त्या परत येतात. If we suppress our emotions, तर ते कुठून ना कुठून बाहेर येतातच. भावना ऐकल्या तर त्या शांत होतात. सो मग नर्वस सिस्टम रेग्युलेशन करायचं कसं?
एक, श्वास घ्या. नाकाने हळू श्वास घ्या आणि तोंडाने हळू सोडा. शरीराला सिग्नल मिळतो, I am safe. यातून शरीराला सिग्नल मिळतो, मी सुरक्षित आहे. ब्रीदिंग नंतर ग्राउंडिंग. पाय जमिनीवर ठेवा. आजूबाजूच्या पाच गोष्टी पहा. यामुळे मन वर्तमानात येतं. तिसरं, खूप महत्त्वाचं, हळूच स्वतःला सांगा, आत्ता मी सुरक्षित आहे आणि इतकंच पुरेसं आहे. आपल्या परंपरेत एक गोष्ट सांगितली आहे, शांत मन ध्यानातून येत नाही, ते सुरक्षित देहातून येतं. म्हणूनच शरीर शांत झालं की मन आपोआप ऐकतं. शांत होण्यासाठी स्वतःशी लढू नका. स्वतःला सुरक्षित वाटायला शिकवा. इथूनच स्वतःकडे परत येण्याचा प्रवास सुरू होतो. तुम्ही जास्त रिॲक्ट करत नाही, तुमचं शरीर तुम्हाला प्रोटेक्ट करत असतं. त्यामुळे Emotional Regulation खूप महत्त्वाचं असतं. It was just a mindset shift for you. Thank you.